जुन्नर तालुक्यातील महत्त्वाचे शहर असलेल्या नारायणगावात सार्वजनिक गणेशोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये सर्वच मंडळांनी अतिशय आकर्षक चित्ररथ, जिवंत देखावे यामधून समाज प्रबोधनपर संदेश देण्याचा प्रयत्न केला. यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणपती बाप्पांच्या आकर्षक मूर्त्यांबरोबरच आकर्षक व तालबद्ध ताशा ढोल लेझिम पथक विविध धार्मिक देखावे सादर करण्यात आले. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी महाकाली देवी सह 3.5 शक्तिपीठ, आकर्षक हत्ती देखावा, महाकाली देवी, महाकाल देखावा, फुलांचे आकर्षक रथ, ऐतिहासिक जिवंत देखावे याशिवाय महिला भगिनींचे लेझिम पथक, पालखीमध्ये गणपती मिरवणूक, आबालवृद्ध महिलांसह ज्येष्ठ नागरिकांचा देखील सहभाग ही महत्त्वाची वैशिष्ट्ये मिरवणुकीत पाहायला मिळाली. नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराजवळ स्वागत कक्ष उभारण्यात आला होता. काशी विश्वेश्वर मित्रमंडळातर्फे सर्वजणांसाठी मोफत अल्पोपहार वाटप करण्यात आले. नारायणगाव पोलीस स्थानकाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. निर्माल्य संकलन रोटरी क्लब, इनरव्हील क्लब व कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या वतीने तसेच NSS विभागाने केले. याशिवाय नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
तू धन्य आहेस. कठीण प्रसंगी सुद्धा तू माझी साथ सोडली नाहीस.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले.
ओके, एक मिनिट, येणार सगळे येणार. हा इकडे.